महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघात प्रचारात मोठी आघाडी घेतली. 20 मे रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी नागरिक मशाल या चिन्हालाच मतदान करतील, अशी चर्चा आता सर्व स्तरातून व्यक्त होऊ लागली. सिन्नरचे माजी आमदार असलेले राजाभाऊ वाजे यांनी निवडणुकीच्या प्रचारात शहरी भाग अक्षरशः पिंजून काढलाय. प्रचारादरम्यान ठिकठिकाणी राजाभाऊ वाजे यांचं जल्लोषात होणारं स्वागत पाहता त्यांचा विजय जवळपास निश्चित झाल्याचं शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या नेत्याकडून सांगितलं जात आहे. प्रचार यंत्रणेच्या पार्श्वभूमीवर सातपूर परिसरातील अशोकनगर भागात राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ खासदार संजय राऊत यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी आमदार नरेंद्र दराडे, माजी आमदार नितीन भोसले, योगेश घोलप, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, शहर अध्यक्ष गजानन शेलार, काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील, कामगार नेते डॉक्टर DL Karad, Shiv Sena Thackeray गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी नगरसेवक नयना गांगुर्डे, DJ Suryavanshi, Nivrutti Ingole, Deva Jadhav, Sahebrao Jadhav हे उपस्थित होते. प्रारंभी खासदार संजय राऊत यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. तसंच बॉस कंपनीतील कामगारांनी राजाभाऊ वाजे यांना 55,000 रुपयांचा जाहीर केलेला निवडणूक निधी खासदार संजय राऊत यांच्या हस्ते राजाभाऊ वाजे यांच्याकडे प्रदान करण्यात आला. या सभेमध्ये जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी शिंदे गटात गेलेले माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांचा चांगलाच समाचार घेतला. राजाभाऊ वाजे यांनी 20 मे रोजी मशाल या चिन्हावरच मतदान करून विजय करण्याचं आवाहन मतदारांना केलं.
तर या गंगेच्या किनारी बसून मी कारभार करतो. माझ्या कामाची पद्धत ज्यांना माहित आहे त्यांना माहित आहे. वैयक्तिक कामासाठी तुम्ही कार्यालयात येऊ शकता, परंतु सार्वजनिक काम असेल तर जिथं काम असेल तिथं मी जात असतो. आणि म्हणून माझ्या निष्ठेवर जसा प्रश्न निर्माण होऊ शकत नाही, तसंच माझ्या कार्यावर आणि कर्तृत्वावर सुद्धा प्रश्न निर्माण होऊ शकत नाही. 100-200 कोटी रुपयाचा निधी आणून पेपरला मी जाहिराती देणार नाही, परंतु मूळ प्रश्न जे शहरातल्या लोकांचे त्याच्यावर चर्चा केली पाहिजे, त्याचे ते सोडवतात कसे येतील याच्यावर विषय घेतला पाहिजे.
60 ते 65% उद्योग बंद किंवा आजारी अवस्थेत आहेत, त्यांच्याबद्दल खासदारांनी बोललं पाहिजे. IT पार्कच्या जागा बदलल्या, कुणाच्या हितासाठी बदलल्या असतील तरी सुद्धा ते चालू होणं गरजेचं आहे.
बडगुजरांवरती आपण कारवाईचे आदेश देत आहे, तसं तुम्ही हेमंत गोडसेंच्या क्लिप तपासायचे पण आदेश द्या. नितीन नाना म्हटले हुक्का मारलं, मी म्हटलो पारू पप्पी दे, एवढाच फरक आहे. अशा ज्या संसदेमध्ये कायदा केला जातो, संविधानाचं रक्षण केलं जातं, अशा ठिकाणी तुम्ही जाऊन एक पत्नीचं त्यामध्ये आपल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे, एक पत्नी तुम्ही दुसऱ्या पत्नीबरोबर संबंध ठेवतात आणि ते जाहीरपणे तुम्ही व्हॉट्सअपला देतात. बरं, हे व्हॉट्सअपला आलं कोणी? हे विजय करंजकरांनीच पाठवलं मला. अजून पण माझ्याकडे रेकॉर्ड ठेवले मी ते, की हे कधीतरी उलट होईल माझ्यावर, याला सरळ करण्यासाठी ही क्लिप सांभाळून ठेवा म्हटलं. त्यांनी सकाळी सकाळी मला 7 वाजता पाठवली, म्हणजे सर्वीकडे स्प्रेड करा, कारण तुम्हाला उमेदवारी करायची होती. आणि आज तुम्ही त्याच्याबरोबर फिरून प्रचारात सहभागी होताय, तुम्हाला लाज नाही वाटत? जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे. आपण ज्याच्या क्लिप आपण व्हायरल केल्या आणि त्याच्याबरोबरच तुम्ही प्रचार करताय, आज त्याच्या मांडीला लावून मांडी लावून बसताय. हा खोकेसाठी तर तडजोड झाली ना, माघारी कशामुळे झाली? माघारी त्याच्यामुळे झालेली आहे. इमोचं प्रकरण निघणार, आता अनेक प्रकरण आहेत. ज्या भगूर नगर परिषदचा विचार करतो, भगूर नगर परिषदचे 300 मतांनी माणूस निवडून येणारा माणूस फार चालला लोकसभा लढवायला. स्वतः साहेबांनाच खोटी माहिती देऊन साहेबांनी सांगितलं तेव्हा लोकसभेचा उमेदवार निवडून आला पाहिजे, असं सर्वांच्या मनामध्ये. तुम्ही तुमच्या प्रचाराची धुरा तुम्ही चांगल्या पद्धतीने राबवली असती तर उद्धव साहेबांनी दिलं असतं ना तिकीट. परंतु आदित्य साहेब येतात, आमचा पक्षप्रमुख येतात, त्या सभा तुम्ही फेल करतात. साकोरची सभा कोणी फेल केली? मग हे स्वतःच बाब कोण सांगणार नाही शिवसैनिकांना तुम्ही? साकोरची सभा फेल करण्याचं कारण काय? सुषमा अंधारेच्या दोन सभा इगतपुरीच्या फेल झाल्या, ते सांगणार नाही तुम्ही. मग पक्षप्रमुख हे सर्व अंदाज घेतात आणि त्याच्यावरती विचार करतात आणि त्या विचारांती निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे करंजकरवरती अन्याय झाला हा अजिबात मी खपून घेणार नाही, कारण मी स्वतः त्याच्याबरोबर फिरलेलो आहे, आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो आहे. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी गेलात ना, तिथं जा, किती मोठे व्हा, की करंजकर कितने भी बड़े झूलों में झूलो, लेकिन अपनी औकात मत भूलो, नहीं तो एक दिन ऐसा आएगा हमें रास्ते भी उतरना पड़ेगा.
हे तर मी भगूरला सभा घ्यायला मी आग्रह करतोय की त्याच्या छाताडावरती तिथे एक सभा घ्यायची आणि तिथं नाचायचं. सर्व शिवसैनिक तयार आहे का नाही? हात वर करून सांगा मला. या गद्दाराला आव आणून तिथंच गाडलं पाहिजे आपण, तर आपली शिवसेना खरी.
खासदार संजय राऊत यांनी आपल्या खास ठाकरे शैलीमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा समाचार घेतला.
की उद्धव ठाकरे तो नकली संतान है. अरे, तुझ्या संतानाविषयी बोल असेल तर. मी म्हणतो, बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आणि आमच्या मासाहेब मीनाताई ठाकरे या देवता समान माता पित्याचा तू अपमान केलायस मोदी. उद्धवजींना नकली संतान म्हणताना तुझी जीभ झडली कशी नाही, असं मी स्पष्टपणे विचारतो. आणि तेच मोदी काल म्हणतायत उद्धव ठाकरेने आमच्या बरोबर यावं. म्हणून म्हणतो, बुड्ढा सठे आ गया, सठे आ गया. पराभव स्पष्ट दिसतोय. नाशिकमध्ये राजाभाऊ तुम्हाला आशीर्वाद मिळेल असं वाटतंय ना? आशीर्वाद मिळालाय तुम्हाला. राजाभाऊंना आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, राजाभाऊंना आशीर्वाद मिळालेला आहे. आणि राजाभाऊंना मिळालेला आशीर्वाद हा शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला आहे. नंदुरबार पासून नाशिक पर्यंत, नंदुरबार पासून नाशिक पर्यंत उत्तर महाराष्ट्रातली प्रत्येक जागा महाविकास आघाडी जिंकते आहे. नरेंद्र मोदी का ब्रांड खत्म हो गया, खत्म. नरेंद्र मोदी तो गयो, अब वो नहीं आने वाला है. या देशामध्ये, हा देश फार पवित्र आहे आणि ज्या नाशिकच्या भूमीवर आपण ही निवडणूक लढवत आहोत ती त्यापेक्षा पवित्र आहे. इथे गंगा, गोदावरी, फार मोठे तीर्थक्षेत्र आहे. सावरकरांसारख्या वीरपुरुषाने इथे जन्म घेतला, इथे क्रांतिकारक निर्माण झाले, इथे कुसुमाग्रज निर्माण झाले. आणि त्या मतदारसंघामध्ये एक गद्दार निर्माण होतो, शिवसेनेच्या तिकिटावर उभा राहतो दोन वेळा. काय काय पारू दे.
पप्पी दे, पप्पी दे. समोर दिसतोय पप्पी घेताना माणूस. त्याला जे पप्पी घ्यायलाच बसवा.
या सभेला महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उत्स्फूर्त सहभागी झाले होते. उमेश आवनकर, Disha News, Nashik.